प्रकार पहिला, मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतले. तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. दूध आपण गरम करायला ठेवले. दूध गरम होते तोपर्यंत मी इथे दुसऱ्या बाजूला कढईमध्ये पाव चमचा तूप घालून घेतलं. अर्धी वाटी दूध पावडर घेतली, पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे पाणी घेतले, तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता, पण दूध घातलं की गुठळ्या मोडायला वेळ लागतात म्हणून मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला छान असं ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत दूध पावडर आणि साखरेच्या मोडून एक जीव असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. मी इथे गॅस अजून चालू केलेला नाही. पाणी घातलं, तुम्ही बघू शकता एका मिनिटामध्येच आपली दूध पावडर आणि साखर छान एकजीव अशी झालेली आहे. अजिबात ह्यामध्ये एकही गुठळी नाही. आता मी इथे गॅस चालू करून घेतला. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला सतत ढवळत राहायचं. पाच मिनिटामध्येच आपलं इन्स्टंट असं हे कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. इतपत सैल आहे, तुम्ही बघू शकता. आपलं उकळी आलेलं दूध आहे ते आपल्याला आता ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यावर मी पाच मिनटं चांगलं उकळून घेतलं. दूध आपलं थोडंसं दाटसर होईल. दूध आपण आपल्या कंडेन्स मिल्कमध्ये घालून घेतले, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच ते सहा मिनटं चांगलं उकळून घ्यायचं. आपण घरच्या घरीच कंडेन्स मिल्क तयार करून झटपट अशी बासुंदी केलेली आहे. दहा रुपयाला जे दूध पावडरचे पॅकेट मिळतात ना, ते जरी तुम्ही दोन आणलात तरीसुद्धा तुम्ही अगदी झटपट घरच्या घरी कंडेन्स मिल्क तयार करून बासुंदी करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालून घ्या, वेलची पावडर घालून घ्या. ड्रायफ्रूट वेलची पावडर घालून घेतली, तुम्हाला जरी आताही इतपत सैल दिसत असेल तरीसुद्धा थंड झाली की ही थोडी दाटसर होते बासुंदी. दूध कंडेन्स मिल्कमध्ये घातल्यानंतर पाच ते सहा मिनटं उकळून घ्यायचं आहे.